नाथ म्हणून जे गोरक्षनाथ आपले आहेत, तर त्यांचं एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणची खूप मोठी जत्रा भरते. त्या खूप छान असं रिंगण भरल्यागत कसं कीर्तन आता सुरू आहे बघा मित्रांनो. यूट्यूब ब्लॉगमध्ये मिठाईचं जे दुकान असतं, तर त्या मिठाईच्या दुकानात पाठीमागे एक घर असतं मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आमच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे तारीख किती आहे प्रथम <laughs> विसरलो मी. आज 4 मे 2024 आहे आणि आज आहे वरुथिनी एकादशी. आणि वरुथिनी एकादशी निमित्त आमच्या इथं 32 शिराळा, जे shirala नागाच्या जत्रेसाठी खूप प्रसिद्ध आहे, तर त्या 32 शिराळ्याच्या तिथं नाथ म्हणून जे गोरक्षनाथ आपले आहेत, तर त्यांचं एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणची खूप मोठी जत्रा भरते. त्या जत्रेशी आमचं लहानपणापासून खूप मोठं नातं आहे. ते सगळं तुम्हाला पुढे टूरमध्ये सांगणार आहे. संध्याकाळचे रात्रीचे वाजलेले आहेत 8 आणि आम्ही 8 वाजता इथून अराउंड किती एक 25 किलोमीटर असेल तर 25 किलोमीटर आम्ही निघालेलो आहे. आमची गाडी तयार आहे बघा, आमची बच्चा फॅक्टरी तयार आहे. ए बच्चा फॅक्टरी, कुठे जायचं? जत्रेला जायचं, त्यांना जत्रा आहे हे माहित आहे. चला बघा, सगळी आम्ही तयार झालोय आणि सगळी आपल्याला जायचं आहे गोरक्षनाथ यात्रेला. चला सुरू करूया आपली the family tour. तर मित्रांनो, फायनली आपण नाथाला पोहोचलेलो आहे. आम्ही नाथच म्हणतो याला. 32 शिराळ्याच्या पुढं माझ्या मते किती मम्मी, 1-2 किलोमीटर असेल ना?
2 किलोमीटर आहे.
हां, माईक प्रथम जवळ आहे. थोडंसं काय आहे की इथं दिंडे असतात रात्री. आजची जी जत्रा आहे ती खूप महत्त्वाची आहे इथली, वरुथिनी एकादशी. वरुथिनी एकादशीला मम्मी काय होतं इथं, काय महत्व आहे?
या एकादशीला प्रत्यक्ष पांडुरंग आणि रुक्मिणी माता गोरक्षनाथाला भेटायला येतात, म्हणून या यात्रेला विशेष महत्व आहे.
हां, आजच्या दिवसाला विशेष महत्व आहे ना.
आजच्या एकादशीला विशेष महत्व आहे. आज सर्वत्र लांबून लांबून दिंड्या येतात इथं. रात्रभर थांबून भजन कीर्तन इथं होतं आणि सकाळी द्वादशी सोडून नंतर सकाळी दिंड्या परतीच्या मार्गाला निघतात.
अशा यात्रेचं महत्व आहे.
प्रथम काय मम्मी म्हणत होती घरापाशी, मला बोलायला येणार नाही, मला बोलायला येणार नाही, मला आई होते जरा गडबड होते.
घराविषयी आई आई म्हणत होती बोला येणार नाही, कॅमेरा पुढे आल्यावर हा तीच की.
आणि आता कशी बोलायला आल्या बघा, होय की नाही, एकदम मस्तपैकी बोलायला.
आता मस्त एकदम मस्त बोलली.
तर मित्रांनो बघा, फायनली आपण यात्रेजवळ पोहोचलेलो आहे. आणि बघा, जसं मम्मीनं तुम्हाला सांगितलं की जी वारकरी संत परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे, तर त्या वारकरी संत परंपरेला एका प्रकारे कॉम्प्लिमेंट करणारी यात्रा ही आहे. गोरक्षनाथ म्हणजे जे नाथ संप्रदाय आहे, त्या नाथ संप्रदायाचं खूप मोठा वारसा महाराष्ट्रातला मिळालेला आहे. महाराष्ट्रात सुद्धा नाथ संप्रदायाला मानणारी खूप लोक आहेत आणि त्याच नाथ संप्रदायाची सांगड इथं या निमित्तानं वारकरी संप्रदायाशी घातली जाते. अशी ही जत्रा आहे. खूप छान, खूप मोठी जत्रा असते. अराउंड 7 दिवस. मम्मी कधी अक्षय तृतीयेपर्यंत जत्रा असते ना?
तृतीयापर्यंत यात्रा
आणि खूप वेळेला आम्ही उल्लेख केलेला नाही खरं, आमचे जे मामा आहेत, आमचं जे आजोळ आहे, तर ते आजोळ आमचं जे होतं, तर आजोळचा बिझनेस आमच्या सगळ्या मामांचा, सख्या मामाचा, चुलत मामांचा वगैरे मिठाईच्या दुकानाचा बिझनेस आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या जत्रा करणं हे ते कायम करायचेत आणि आम्ही त्या जत्रा करायला लहानपणी यायचो, त्यामुळे आम्हाला ह्या सगळ्या जत्रा खूप लहानपणापासून माहीत आहेत. चला आता जायचं इथं आपल्याला गोरक्षनाथांचं जे मठ आहे त्या मठात जाऊन आपल्याला गोरक्षनाथांचं दर्शन घ्यायचं आहे. जत्रेत आपण एंटर करतोय, आपल्या गाड्या इथं पाठीमागं खूप आपण लावलेल्या आहेत आणि आता निघालेलो आहे. चला दर्शन करूया आणि जी जी माहिती तुम्हाला देता येते येईल, ज्या ज्या आमच्या लहानपणीच्या आठवणी तुम्हाला सांगता येतील त्या सगळ्या तुम्हाला सांगणार आहे. तर दर्शनाची लाईन इथून लागलेली आहे. मंदिर ॲक्च्युली मठ जो आहे तो खूप पुढं आहे, अतिशय पुढं आहे. मी दाखवतो तुम्हाला झूम करून. प्रथम माईक धर जरा. तर बघा, हा हे एकदम पुढं असं मंदिर आहे आणि लाईन इथून पाक लागलेली आहे. तर चला आपण बघूया दर्शनाचं कसं कसं होतंय बघूया, मुखदर्शन वगैरे आहे का बघूया, नाहीतर मग आपल्याला या लाईनमध्ये सगळ्या थांबावं लागणार आहेत. तर बघा सगळे या पंचक्रोशीतली लोकं इथं आलेली तुम्हाला दिसत आहेत. 32 शिराळ्याबाबत खूप छान कथा आहे की 32 शिराळा का म्हणतात ह्या गावाला. आपला जो शिराळचा vlog होता त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण सांगितलेलं आहे की या शिराळ्याच्या भोवती, shirala जे गाव आहे त्याच्या भोवती 32 लहान मोठी खेडी आहेत आणि त्या 32 खेड्यामुळे ह्या गावाला म्हणताना 32 shirala असं म्हणतात. आणि या 32 शिराळ्याची ही नाथाची जत्रा. स्ट्रक्चर बऱ्यापैकी तसंच आहे खरं, हे रोड वगैरे झालेत. आम्ही ज्या वेळेला यायचो त्यावेळेला हे रान होतं आणि या रानातच काय असायचं की जत्रा भरलेली असायची. खूप छान वाटायचं. जी सगळ्यात पहिल्यांदा लाईन असते दुकानांची, तर ती मिठाईच्या दुकानांची असते आणि त्यात आमच्या मामा मामी सगळ्यांची, म्हणजे इथं जी बऱ्यापैकी 70% दुकानं आहेत ती सगळी आमच्या आजोबाच्या लोकांची आहेत, तर तीही तुम्हाला दाखवणार आहेत. बघा इथं लाईन सुरू झाले बघा, ती दुकानांची जी तुम्हाला मी म्हणलं पुढं दिसत आहेत बघा.
देवाला आणि ब्लॉक पण करायला होतंय ग.
तर आता जायचं आहे, चला.
चला मित्रांनो, दर्शन झालं, खूप छान झालं. तुमचंही दर्शन खूप छान झालं असेल. आत बघितलं असेल तुम्ही की मी तुम्हाला सांगितलं मागं चिखल आहे, प्रथम प्रथम उलटा चालत आहे, त्यामुळे प्रथमला गाईड करावं लागत आहे. तर आत bhajan सुरू होतं, त्यामुळे दंगा जास्त होता. कारण माणसांचा उत्साह खूप, म्हणजे वारकरी पंथ म्हणजे तुम्हाला माहीत आहे की अक्षरशः पांडुरंग रुक्मिणी आई आपली आपल्या वारकरी बांधवांच्या अंगात संचारते आणि ते भक्तिभावात अगदी धुंद होऊन जातात. तर तेच वातावरण आत होतं आणि नियोजन खूप चांगलं नीटनेटकं होतं. माणसं थोडंसं दमवत आहेत, खरं नियोजन करणारे खूप चांगल्या प्रकारे सिच्युएशन हँडल करतायत. मंदिराच्या डाव्या साईडनं आपण बाहेर आलेलो आहे आणि बाहेर आल्यानंतर बघा एक सगळ्यात मोठं जे आमच्या लहानपणी आम्ही खूप खेळलो आहे ते म्हणजे खूप मोठं वडाचं झाड दिसतंय. प्रथम तुम्हाला दाखवेल. या झाडावर खूप मोठे मधाचे पोळे असायचे, आत्ता आहेत का नाहीत माहीत नाही आहे. ज्या अर्थी इथं आत्ता एवढा दंगा असून सुद्धा काही होत नाही, त्या अर्थी आता पोळे काढलेले असणार आहेत. खरं बघा खाली आत्ता कीर्तन भरलेलं आहे त्याच वडाच्या झाडाखाली. खूप छान असं रिंगण भरल्यागत कसं कीर्तन आत्ता सुरू आहे बघा मित्रांनो. हीच ती आपल्या वारकरी संप्रदायाची जी काही आपण देणगी म्हणतो ती महाराष्ट्राला या स्वरूपात लाभलेली आहे. अक्षरशः तिथं गेलं जर आपण आत्ता जर गेलो तिथं जाऊन बसलो तर वेळेचं काळाचं भान राहणार नाही आणि तेच आपल्याला इथं जाणवतं आहे. आजूबाजूला जर तुम्ही पाहिलं तर आपले वारकरी बांधव खूप मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत आणि त्यांचा एकच अजेंडा आहे की आजची रात्र इथं घालवायची आहे. का घालवायची आहे तर आपले जे vitthal रुक्मिणी आहेत ते आजच्या रात्री इथं, आजच्या दिवस आजच्या रात्री इथं वास्तव्याला असतात मित्रांनो. तुम्हाला प्रथम दाखवेल बघा की कशी जिथं जागा मिळेल तिथं आपले वारकरी बंधू भगिनी बसलेले आहेत झोपण्याच्या तयारीनं. जेवण तर झालेलं आहे का, आज एकादशी आहे त्यामुळं खूप जणांचे उपवास आहेत, उपवासाचं खाऊन झालेलं आहे, जेवण झालेलं आहे आणि मस्तपैकी ते vitthal च्या गजरात, vitthal च्या नाम गजरात गुंग झालेले आपल्याला दिसून येतात. तर मित्रांनो, मंदिरातून बाहेर आल्या आल्या मी तुम्हाला सांगितलं की आमच्या मामाचं आधी इथं सख्या दुकान असायचं, खरं त्याला लागूनच एक आम्हाला कॉम्पिटिटर आमचा मामेभाऊ होता बघा, तो म्हणजे सूरज, इस्लामपूरचे आमचे सुप्रसिद्ध गुलाबजाम व्यापारी. इस्लामपूरचं जर तुम्ही उरूस फिरला असेल तर उरसातले सगळ्यात प्रसिद्ध, सगळ्यात फेमस जे गुलाबजाम असतात इस्लामपूरचे सुप्रसिद्ध, तर त्याचे मॅन्युफॅक्चर, त्याचे विक्रेते आहेत सूरज.
धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे. तुमच्यासारख्या व्हिडिओमुळं आम्हाला प्रसिद्धी मिळते, आम्हाला कळतं, बरीच लोक जण येऊन जातात इथं, त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहे. सगळ्यात महत्त्वाचं आमच्या सरांचं, ज्यांच्यामुळे आम्हाला प्रसिद्धी मिळली जाते त्याबद्दल.
तर
पूर्ण श्रेय जे आहे ते आमचे मामा, आमच्या मामी आणि आमचे आप्पा, बरोबर ना, जे आजोबा होते सुरतचे.
हा बरोबर बरोबर. गेल्या 3 पिढ्या 4 पिढ्या आपला हा व्यवसाय आपण पारंपरिक करत चाललेलो आहे. त्या पद्धतीने जेवढं जमेल तेवढं शक्य असेल तेवढं आपण आपला प्रयत्न करत राहतो. मागेच आपण इथं आत्ता लाडू चालू आहेत. वारकरी जे दमून भागून आलेले असतात त्यांना आपण आपल्या पद्धतीने म्हणजे ताजे कसे मिळतील लाडू हे देण्याचा आपला फक्त ह्याचा मागे हेतू असतो, बाकी काय नाही आहे. जेवढं शक्य आहे तेवढ्या सगळ्या गोष्टी पहिल्यापासून प्रमोद मिठाई भांडारच्या या तुम्हाला ताज्याच मिळतात आणि ते पुढे मिळत जातील एवढीच अपेक्षा करतो आणि मी माईक सुपर करतो.
अतिशय होतकरू ऑलराऊंडर कॅरेक्टर आमचे सूरज, MBA झालेले आहेत. बघा आपल्याला त्यांनी लाडू दिलेला आहे. महत्वाचं काय की तुम्हाला सांगितलं वारकरी संप्रदायाची जत्रा आहे आणि त्या वारकरी संप्रदायाला आज एकादशी दिवशी लागणारं संपूर्ण साहित्य इथं त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. याचं कारण असं की आमचे मामा सुद्धा वारकरी आहेत आणि या मी मामा दाखवतो तुम्हाला. आता काय करतो, तुम्हाला सगळी आमची tour दाखवतो. तर हे आमचे प्रमोद जोंजाळ मामा, तर हे सुद्धा खूप वर्ष झालं वारकरी संप्रदायाला फॉलो करतात आणि त्या माध्यमातून सेवा करण्याचं काम करतात. आमच्या मामाचं दुकान इथं किती वर्ष झालं मामा?
तिसऱ्या पिढीत.
तिसरी पिढी आहे जे नाताच्या इथं दुकान लावतं, म्हणजे अराउंड एक 40-50 वर्ष आपण म्हणू शकतो. बघा म्हणजे या यात्रेचं इव्हॉल्युशन सगळं बघितलेलं आहे. या दुकानाच्या अगदी समोर आमचे जे सख्खे मामा असायचे चंद्रकांत जोंजाय, तर त्यांची दुकानं असायची, दोन असायची, तिथं एक असायचं आणि याला लागून अजून एक दुकान असायचं. मित्रांनो खरं आमच्या मामाचं तिकडं जो जिलेबीचा बिझनेस आहे तो खूप चांगला सेट झाल्यामुळं मामानं जत्रा बंद केलेल्या आहेत. प्रथमनं कॅमेरा तिरका पकडलेला आहे, मला इथनं अलाइनमेंट दिसते. तर हे आमचे प्रकाश जोंजाय मामा, आम्ही पक्या मामा म्हणतो. मामा जत्रा कशी सुरू आहे?
एक नंबर.
चांगली आहे ना?
चांगले आहे.
गिऱ्हाईक कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर गिऱ्हाईक सुरू आहे. मामा आलेत का आमचे?
आहेत बसल्यात.
बंडा जोंजाय काय आत बसलेत काय?
आज जेवा लागलाय.
जेवायला लागलाय काय? चला आता मामाला आमच्या दाखवतो. मामाला तुम्ही ऑलरेडी बघितलं असेल. आमचा आबा बघा. तर आम्ही सगळी लोक लहानपणी इथं जत्रा करायचो, होय ना आबा? लहानपणी नाताच्या जत्रेतली मजा कशी यायची सांग?
एक नंबर.
सगळे भाचे इथं असायचे, बरोबर ना? तर आम्ही सगळी लोक इथं असायचो आणि इथं दंगा मस्ती मज्जा. अक्षरशः 5 दिवस आधी आम्ही इथं असायचो आणि पाल घालण्यापासून इथं राहण्यापासून पवायला जाण्यापासून सगळे आम्ही करायचं.
आणि मी थांबलेलो, आम्ही आणि ह्यांनी नवीन असताना इथं येऊन आम्ही एक रात्रभर आम्ही केलेलं आणि आम्ही चिरमुरे विकलेले, लय चिरमुरे विकलेले, लय मजा आलेली त्यावेळेस.
लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही जत्रा केलेली, संजनाने चुरमुरे विकलेले बघा. आणि आमचा दिग्विजय जोंजाय, आमचे होत करू <laughs> भाऊ आहेत, मामे भाऊ आहेत, त्यांचे खूप किस्से आहेत, कधी तर तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. <laughs> मामा कुठे आहे? मामा जेवला का? कशी आहे तब्येत? तब्येत कशी आहे?
मामी आमच्या आजारी आहेत. तर मामा बघा, मामा या की बाहेर. मामा, आपली किती दुकानं असायची तिथं?
2.
आणि तिकडे एक लावायचं ते मामा आमचे एकुलते एक आहेत.
1 3.
मामाला फक्त आम्ही भाचे असायचो, कारण आम्ही किती दुकान लावायचो इथं? 3 लावायचो का नाही मामा?
3 3 3.
कोण आमच्या हलवकरांच्यात लावत नाही, कारण आमच्या मामाचं कर्तृत्व एवढं मोठं होतं की आम्ही 3 दुकान लावायचं का नाही?
होय.
आणि चांगल्या प्रकारे चालवायचं दुकान आहे इथं. कसं आहे आता मामा, धंदा कसा आहे आज?
आज नाही धंदा बरोबर.
हा, हे आमच्या मामालाच फक्त कळतं बरं का, कारण मामाने आमच्या इतक्या जत्रा केल्यात की मामाला प्रॉपर कळतं कुठलं गिऱ्हाईक येणार आहे, कुठलं गिऱ्हाईक जाणार आहे, कुठल्या गिऱ्हाईकाला काय विकायचं आहे, हे चांगल्या प्रकारे कळतं.
आज हां, आज तब्येत आहे बरोबर.
तब्येत आहे का बरी मामा? चालतंय, चला. आणि तुम्हाला दाखवतो, हे दुकान झालं की या दुकानाला लागून बरोबर इथं आमचं दुकान असायचं, म्हणजे हे लागून 2 असायचीत ना मामा?
इथं 2 तिथे.
इथं 2 आणि तिथं एक, मगाशी सांगितलेलं, अशी 3 दुकानं असायचीत. पालातनं दाखवतो कसं असतं, या इकडं बघा. फर्स्ट टाइम यूट्यूब ब्लॉगमध्ये मिठाईचं जे दुकान असतं, तर त्या मिठाईच्या दुकानात पाठीमागं एक घर असतं मित्रांनो. त्या घरात जे मिठाई दुकानदार जे असतात त्यांची family जी असते ती संपूर्ण राहत असते, जेवण करत असते. बघा इथं तुम्हाला गॅस सिलेंडर, शेगडी वगैरे दिसेल, थोडंसं सामान ठेवलेलं दिसेल. इथं चिरमुऱ्याची पोती, महत्त्वाचं आमचं जे आहे ते चिरमुऱ्याची पोती आहेत मित्रांनो. चिरमुरं म्हणजे आमचं भांडवल, लक्षात घ्या. चिरमुऱ्याची पोती किती आहेत, किती खपली, त्याच्यावर आमचा धंदा ठरायचा. खाली पेट्या असायच्या, आता पेट्या दिसत नाहीत, लाकडी पेट्या असायच्या ज्याच्यामध्ये कांदा भत्ता सो जे फरसाणा वगैरे असायचं ते असायचा. खरं हे आमचं घर असायचं, जे 7-8 दिवस जत्रेसाठी जिथंही जातात मिठाई भांडारवाले, तर त्यांचं हे घर असतं. खूप छान, खूप मज्जा येते मित्रांनो. इथं गरम होतंय, उकडतंय वगैरे ही भानगड काही नसायची, फक्त मज्जा मस्ती आणि धमाल असायची मित्रांनो. चला जाऊया, दुसरं एक दुकान दाखवतो आमच्या मामाचं इथे. चला, तर हे आहे आमच्या सुहास मामाचं दुकान. तर हे सुहास मामा आमचे आहेत बघा मामा. तर हे आमचे सुहास मामा आहेत बघा. सुहास मामा, धंदा कसा आहे आता?
हा, एक नंबर आहे धंदा.
सुहास मामाची खासियत अशी की मामाचं दुकान बरोबर मंदिराच्या समोर आहे, मंदिराला जायचा एंट्रन्स आहे, त्यामुळं मामाचं दुकानाला ह्या जी गिराईक असायचं ते प्रचंड असायचं, होय ना मामा? आणि मामा ह्या कोपऱ्यावर बसून ते सगळे गिराईक हँडल करायचा. म्हणजे तुम्हाला ते स्किल किती माहीत आहे ते माहीत नाही आहे, खरं एक कोपरा सांभाळणं आणि पूर्ण गर्दीचा कोपरा सांभाळणं हे मिठाई दुकानदाराच्या आयुष्यातलं खूप महत्त्वाचं म्हणजे चॅलेंजिंग काम असतं. आणि ते आमचे मामा इतके वर्ष झालं करतात. मामा किती वर्ष झालं?
55 वर्ष, 45 वर्ष.
45 वर्ष झालं मामा हे आमचे जत्रा करतायत.
मुले आहेत, पाच मुले आहेत.
आणि मामांना 5 मुले आहेत, तरी सुद्धा मामांनी सगळ्या मुलींची धूमधडाक्यात लग्न करून मामा अजून आमचा हाय तसा आहे बरं का, जसा आम्हाला लहानपणी दिसायचा तसाच मामा आमचा आहे. तर हे आमच्या मामाचं दुकान, आणि जे चप्पल काढलेलं मगाशी तुम्हाला दुकान दाखवलं
मुले त्यांच्या ज्या मुले म्हणा.
या या आमच्या बहिणी दाखवतो तुम्हाला.
ओके.
3 रुपयाला 5 रुपयाला आम्ही त्यावेळेपासून या विकलेल्या पुढे आहेत आणि खूप जास्त प्रमाणात खपायच्या. अजून एक इथं जी प्रथा होती ती म्हणजे चिरमुरे विकताना जी आपली जुनी प्रथम भैया ती जुनी पद्धत काय होती रे, म्हणजे घेणं देणं ही करायची बघते,
म्हणजे धान्य द्यायचं आणि वस्तू विनिमय पद्धत म्हणून.
खरं त्याला काय म्हणतात आम्हाला कमेंट, वस्तू विनिमय पद्धत. मित्रांनो, जे आपण शाळेमध्ये शिकलेलो कधी तर ती वस्तू विनिमय पद्धत आम्ही सगळ्यात आधी कुठं शिकलो तर ही नाथाच्या जत्रेत शिकलो. पुढच्या बाजूला काय असायचं मित्रांनो, आता नाही आहे, या 2-3 दिवसात पुढं लावतात, पुढं भिंत जमीन दाखव, प्रथमला माहीत नाही कुठं दाखवायला. तर इथं एक पोतं ठेवलेलं असायचं मोकळं. तर लोक काय करायची, शिराळ भाग हा कोकण सुरू होतं इथून आणि इथं पाऊस खूप जास्त प्रमाणात पडतो, तर या भागात भाताचं पीक खूप जास्त प्रमाणात होतं. तर लोक काय करायचे, भात घेऊन यायचे आणि भात इथं घालायचे आणि जेवढा भात घातलाय त्याच्या प्रमाणात इथनं चिरमुरे घेऊन जायचे. तर ही प्रथा सुद्धा वस्तू विनिमयाची पद्धत सुद्धा आम्ही सगळ्यात आधी इथं लहान असताना शिकली. तर दुकानदार बाई, काय म्हणायचं हिला, <laughs> दुकानदार बाई म्हणायचं ना. कसं आहे धंदा, कसा आहे आता आणि कसं वाटतंय आता विकताना?
छान आहे, छान आहे, छान वाटतंय.
छान वाटतंय ना?
मम्मी पप्पांना थोडी मदत होते पण छान वाटतंय.
हां. आणि ह्या सगळ्या आमच्या बहिणी ज्या आहेत त्या खूप चांगल्या शिकलेल्या आहेत, होतकरू आहेत, तरीही आम्ही जसं मागाशी तुम्हाला सूरज दाखवला की MBA झालाय तरीही तो दुकान मॅनेज करतोय. आमची अक्षदा असेल किंवा अक्षदाच्या मोठ्या बहिणी असतील सगळ्या, आता दोघी ना, तू लास्टून 2 नंबरची, दोघीच राहिलेले आहेत आता, बाकी सगळ्यांची लग्न झालेली आहेत, त्या सुद्धा आता उडणार आहेत <laughs> होय ना, लवकरात लवकर. खरंच सगळ्या मदत करतात धंद्याला खूप चांगल्या प्रकारे. जसं मी मागाशी सांगितलं, एक बाजू सांभाळणं, एका दुकानाची एक बाजू सांभाळणं ही खूप जबाबदारीची गोष्ट आहे आणि त्या आता आमच्या बहिणी सांभाळतात, आम्हाला त्यांच्यावर गर्व आहे चांगल्या प्रकारे. तर ही व्यवस्था मित्रांनो, आता राहताय ना इथं तुम्ही?
हो हो
हां बघा, म्हणजे अजून सुद्धा या राहतात, जेवण करतात. आज रात्रभर जत्रा असते ना?
हो हो,
रात्रभर आमची अक्षदा जागी राहणार आहे, होय ना?
हो.
सगळीच जागी राहणार आहे, जत्रा संपूर्ण जागी असते.
हो, उद्या पेपर आहे तिचा बिचारीचा.
कुठला पेपर आहे?
काय ते म्हणते त्या मगाशी त्या
माझा नाही, वैष्णवीचा पेपर आहे.
वैष्णवीचा आहे <laughs> म्हणून वैष्णवी आत गेले, लहान जी होती ते. कशाच आहे? नीटचा पेपर आहे तरी इथं आले बघा जत्रेला.
मी जरा आत नाही
चालतंय मित्रांनो, चला आता जत्रा दाखवतो. आधी भुका लागले, जेवून घेतो आणि मग तुम्हाला जत्रा दाखवतो. मित्रांनो, ही सगळी जी जत्रा असायची तर ही जत्रा तुम्हाला जसं मी मागाशी सांगितलं, आमच्या मामाला आम्ही करू लागायचो आणि जत्रेच्या शेवटच्या दिवशी मामा आम्हाला खेळणी घेऊन द्यायचा आहे. अक्षरशः लहान होतो मित्रांनो. आणि आता मामाच्या मागं कोण लागले बघा, मामाच्या मागं नात लागले
हो का नात काय पाहिजे?
अरे बंदूक कुणाला मारू मी? बंदुकाला गोळ्या.
मग घे की तुला काय पाहिजे, काकणं पाहिजे काय?
काय पाहिजे?
हा
बघा. ही मज्जा खूप भारी असते मित्रांनो. आम्ही अक्षरशः रडायचो मामाच्या मागं लागून, मामा काहीतरी घेऊन द्या, मामा काहीतरी घेऊन द्या. मामा आमचा चिडवायचा, खरं घेऊन द्यायचा, म्हणजे मामाला चिडवायची आमच्या लय सवय होती, चिडवून चिडवून रडवून आम्हाला घेऊन द्यायचा. आता तशीच ही बघा कशी गँग आमची मागं लागलेत.
ए भांडी कुंडी काय नाही,
सगळ्या कॅटेगरी दिसायला लागल्या आता. काय काय दिसायला लागलंय?
मला ती भांडी कुंडी पाहिजे. भांडी भांडी कुंडी
ए आवर आवर मामा वैतागाच्या आत आवर लवकर काहीतरी घे.
नाही, मला भांडी.
तर मित्रांनो, सगळ्यात शेवटचं दुकान जे तुम्हाला दाखवायचं होतं तर ते म्हणजे आमच्या राजामामाचं दुकान. आमचे राजामामा तिथं बसलेत बघा आणि आमच्या मामी बसलेत बघा इथं. आमचं युट्यूबचं कंपल्सरी बघणार आहे. मामी काय म्हणताय,
हा, छान आहे.
कसं यात्रा कशी आहे?
चांगली आहे, चांगली.
चांगली आहे का याला गिऱ्हाईक कसं आहे?
हो हो, चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
चांगलं.
मामा कशी आहे तब्येत?
हे एक नंबर आहे. काय म्हणते आणि?
आमच्या मामाचं दुकान, मामा जरी आम्ही म्हणत असलो तर आम्हाला लिंब्या मामा आमचा आज आठवतो.
हा.
लिंब्या मामा आम्ही म्हणायचो, कारण एक बाजू इथं बसायचे का नाही ते इथं बसायचे, आमचं राजा मामा तिथं बसायचा.
हो, येतच. हा.
आणि खूप छान प्रकारे इकडची बाजू, रस्त्याच्या इकडची बाजू जे गिराईक सगळं असायचं, तर हलवाकरांनाच गिराईक झालं पाहिजे नाही?
होय.
तर हे सांभाळून धरायचे.
हा.
आणि आमचा भाऊ बघा आता निखिल, तर तोही खूप छान प्रकारे बिझनेस सांभाळतोय. आमच्या सगळ्या पिढीनं मित्रांनो बिझनेसला बाय बाय केलेलं नाही, तर चांगल्या प्रकारे बिझनेस चालवत आहेत.
हो, चालवतो चालवतो.
लोक बिझनेसपासून मूव होत आहेत त्यांच्या ट्रॅडिशनल. तर आमचे सगळे मामे भाऊ जे आहेत ते चांगल्या प्रकारे बिझनेस चालवत आहेत, चांगल्या प्रकारे चालवत आहेत. इन the sense प्रगती खूप चांगली आहे असं म्हणावं लागेल. कारण जो मिठाईचा व्यवसाय आहे तो या मागल्या 10 ते 15 वर्षात खूप मोठा फटका बसलेला आहे मित्रांनो. त्याला लोकांना खूप इझिली अवेलेबल, आधी जत्रात जे मिळायचं ते आता सगळीकडे मिळतंय, त्यामुळे मिठाईच्या धंद्याला खूप मोठा फटका बसला. खरं त्याही परिस्थितीत खूप चांगल्या. मित्रांनो, पोरांना, भैयाला आणि मम्मीला पुढे पाठवलंय, कारण आपली पोरं तुम्हाला माहित आहेत कायमस्वरूपी भुकेला हळवी, त्यामुळे भुका लागलेल्या आहेत खूप. खरं 10 वाजलेले आहेत, ऑब्विस आहे. खरं खूप मित्रांनो आठवण येत, म्हणजे या जत्रेत खूप वर्षांनी आलोय. ज्या वेळेला यायचो त्यावेळेला पैसे नसायचे आमच्याकडं, कारण बेताची परिस्थिती होती, त्यामुळे खूप काही घेऊस वाटायचं, खूप काही खाऊस वाटायचं. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काय की जे आमच्या सुहास मामाचं दुकान होतं, तर त्या दुकानाच्या कोपऱ्यावर एक ज्यूसचा गाडा असायचा मित्रांनो, आणि खूप जोरात दंगा करायचा तो, खूप गर्दीसुद्धा असायची. अननस ज्यूस वगैरे त्याच्याकडे मिळायचा, अराउंड 3 रुपये 5 रुपयाच्या आसपास एक ग्लास असायचा. खूप पिऊस वाटायचा. उन्हाळा असायचा ना, उन्हाळ्यात जत्रा असायची, तर ते कधी घ्यायला पैसे नसायचे. आणि आता पैसे आहेत तर तो गाडा नाही आहे मित्रांनो. बघा, हेच असतंय जीवन. त्यामुळं ज्या त्या वेळेला ज्या त्या घडीला जे मिळतंय ते आपल्याला एन्जॉय केलं पाहिजे. म्हणजे मी हसत सांगतोय, खरं आत माझी जी अवस्था आहे आत्ता ती मी तुम्हाला सांगू शकत नाही. कुठे गेलाय तुम्ही? हो का, इथं थांबलेत बघा. काय करायलात? बसल्यात होय? जेवण आणलं काय? भाऊजी जेवण आणायला गेलेत वाटतं. खरं आत्ता जे सांगत होतो मित्रांनो की तो ज्यूसचा गाडा दिसला नाही, दुसरे ज्यूसवाले आहेत मित्रांनो. खरं ते म्हणतात ना आपल्याला की त्याची आस होती, त्याची ते मिळालं नाही. आतनं कसं होतं ते सांगू शकत नाही. खरं ठीक आहे, यही तो जिंदगी आहे मित्र. चला तर मित्रांनो, जेवायला सुरू केलेलं आहे आणि जेवायला काय काय आणलं मी दाखवतो तुम्हाला. तर बऱ्यापैकी सकाळचंच होतं, जी सकाळी फ्लावरची आणि बटाट्याची भाजी केलेली ती भाजी आहे. भाकरी डाएट माझा सुरू आहे, त्यामुळे मी सकाळी संध्याकाळी भाकरी खातोय.
मुलांसाठी केलेली चपाती, त्याचबरोबर मुलांसाठी जो गुळांबा केलेला तो गुळांबा आणलाय आणि अजून एक मेनू आणलाय, तो बघा भैया आमचा काढायला लागलाय बघा.
चवळीची आमटी आणल्या.
<laughs>
निघाना झालंय.
ते फसवून ठेवलंय बघा, अडकून ठेवलाय मेनू.
मी हे काम माझं आहे.
संजनानं पॅक केलंय ना.
हे आमटी उकळली होती, त्याची बहुतेक वाफ त्यात साठल्या, त्यामुळे ती निघणा झाली. आता ट्राय करूया काढायला. आणि मसाले भात दाखवला नाही बघा इंजिनियर साहेबांनी, एवढ्या कष्टानं केलाय, गरम गरम आहे अजून.
आज ऍक्च्युली आम्हाला मसाले भातावर त्यांचं उरकवायचं काम होतं घरात मसाले भात.
उरकवायचं काम होतं.
मी एकदम सडनली जाऊन म्हटलं चला नात्याला जाऊया. तर बघा तिकडं भैयानं उघडलेली आहे अशा तऱ्हेने आमटी आमची मोकळी झालेली आहे. आता चवळीची आमटी आणि भैयानं ॲज युजल बघा जिथं जाईल तिथं भजी भैया आणत असतोय, तर भजी आणलेले आहेत भैयानं. आता मस्तपैकी जेवणार आहे. तर मित्रांनो जेवण झालेलं आहे आणि जेवण अतिशय रुचकर लागलं. रुचकर लागण्याचं कारण सुद्धा तेच आहे मित्रांनो. बाजूला बघा भजन कीर्तनाचा गजर सुरू आहे आणि इतकी छान छान गाणी ते म्हणत आहेत मित्रांनो. खरोखर वातावरण खतरनाक, आपली कायमची भाषा खतरनाक, नादखुळा बिरकीड वातावरण आहे इथं. आपल्या सर्व वारकरी बांधवांनी वातावरण अक्षरशः तयार केलेलं आहे. खूप छान वाटत आहे. फोनचं ॲक्च्युली फोन घेऊन बोलत आहे कारण आमच्या माईकचं चार्जिंग संपलेलं आहे. खरं उत्साह मात्र या लोकांचा काही संपणार नाही आज रात्रभर. बघा जरासं गाणं ऐका तुम्ही. अशा कंटिन्यू दिंड्या बघा, दिंड्या आहेत, दिंड्याचे कीर्तनं रंगलेली आहेत, दिंड्याची भजनं रंगलेली आहेत, दिंड्यांची कीर्तनं रंगलेली आहेत, भजनं रंगलेली आहेत, अभंग रंगलेले आहेत आणि येणारी जाणारी जत्रात माणसं तिथं थांबून त्याचा आस्वाद घेत आहेत. खरोखर सुख म्हणजे काय असतं मित्रांनो, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर खूप सब्जेक्टिव्ह असू शकतं. खरं ज्या वेळेला अशा वातावरणात तुम्ही येता त्यावेळेला 100% <clears throat> तुम्हाला सुख म्हणजे काय याचं एक वैश्विक उत्तर मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते वैश्विक उत्तर हेच आहे मित्रांनो की इथं जी बसलेली माणसं आहेत आणि त्या माणसांचं या वारकरी संप्रदायाबद्दल असलेलं प्रेम, असलेलं समर्पण आणि त्यातून त्यांना मिळालेलं समाधान हेच खऱ्या अर्थानं काय आहे मित्रांनो, सुख आहे. बघा इथं लेडीज सुद्धा कीर्तनकार, भजन वगैरे हे सुद्धा आहेत. म्हणजे किती आपला वारकरी संप्रदाय संपन्न आहे हे लक्षात येतं. बघा इथं कीर्तन उभा राहिलं मित्रांनो. असा सगळीकडं आवाज येतो, म्हणजे पाठीमागं तुम्हाला अंधार दिसत असेल, खरं तिकडं सुद्धा कीर्तन सुरू आहे मित्रांनो. हो का, तिकडं सुद्धा अंधारात मी दाखवतो तुम्हाला. या तर तिकडे सुद्धा अंधारात कीर्तन भरलेलं आहे मित्रांनो. खरोखर अशा वातावरणात येऊन थोडंसं तुमचं दुःख असेल, तुमचं जे काही टेन्शन असेल, जे काही पाठीमागच्या समस्या असतील त्या सगळ्या तुम्ही विसरून जाता मित्रांनो. खूप छान वातावरण आहे. आता मस्तपैकी आम्ही काय करणार आहे, थोडंसं इथं बसणार आहे. आमच्या बाजूलाच खूप छान एक दिंडी आहे, त्या दिंडीची गाणी ऐकत आम्ही मस्तपैकी बसलेलो आहे बघा. आमचा मामासुद्धा आलेला, खरं आता कुठे गेला वाटत नाही, तिथंच उभा राहिला आहे बघा. बघा आमचा मामासुद्धा तिथं उभा राहिला बघा जाऊन. मामाला आमच्या नाद आहे अशा सगळ्या गोष्टींचा. आणि इथं बघा आम्ही आणलेलं आहे आईस्क्रीम. आणि इथं थोडंसं आता आम्ही काय करणार आहे, बसणार आहे. होय नाही, मी जरा झोपणार आहे आता मम्मीच्या मांडीवर. ऐक, अरे काय झालं मम्मीला? आता झोपणार आहे मित्रांनो मस्तपैकी. हो का, हिचं काय चाललंय, काय करायला संजना? शॉर्ट. अरे ही काय आलं, आईस्क्रीम आला मित्रांनो. चला आता आईस्क्रीम खातो. आजचा आमचा नातं थांबा तुम्ही म्हणशील काय चाललंय याचं, उठतो. आजचा आमचा काय
माणूस आजोळात आलाय आणि आजोळाच्या काय म्हणतात आठवणीने का नाही बघ येडा झालाय.
आजोळ आहे बाई,
आजोळाच्या आठवणीने हो.
आजोळ कुठं आहे करे?
खरं ही आजोळाची इथली दुकान वगैरे दाखवलेत ना ती आठवणी आठवणीत.
जत्रा नेहमीच काय असते मित्रांनो, जत्रेमुळे जत्रा झाल्यावर नेहमीच हुरूप आनंद वगैरे होतो. आमच्या दाद्याला बघा किती खेणी घेतल्यात, महत्वाचं दाखव दाद्या. हो का, पिशवी भरून खेणी घेतलेले आहेत. तर मित्रांनो आजचा आमचा नाथच आहे इथला 32 शिराळ्याचा vlog आम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया अशाच पुढल्या vlogमध्ये. आमचे शिवशक्ती यात्रेचे vlog सुरू आहेत मित्रांनो. ऑलरेडी एक vlog पडलेला आहे, दर शनिवारी शिवशक्ती यात्रेचे vlog पडणार आहेत. तीही यात्रा, ती यात्रा कशी आहे, काय आहे, का करायची हे सगळं पहिल्या vlogमध्ये सांगितलेलं आहेत. तीही यात्रा ते हे vlog सगळे आमचे पहा. आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला, जत्रा आणि जत्रेतलं आमचं जे काय आजोबाची आठवण होत्या, दुकान होते ते सगळं दाखवलेलं आहे. हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, सायोनारा.
Good bye.